नमस्कार मंडळी, सगळीकडे आता शिमग्याचं वातावरण चालू आहे. तर आज मी तुम्हाला इथे चंदगडी शिमगोत्सव कसा असतो हे सांगणार आहे. चंदगड तालुका हा महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्याचा एक तालुका आहे. महाराष्ट्राचे शेवटचे टोक म्हणून हे ओळखला जातो. चंदगड हा त्याचे बोलीभाषेमुळे सर्व परिचित आणि हा परिपूर्ण निसर्गाने नटलेला चौऱ्याऐंशी खेड्यांचा तालुका आहे. ह्या चौऱ्याऐंशी खेड्यांमध्ये आज होळी उत्सवाचे आनंदाचे वातावरण सुरू आहे. यालाच इकडे सर्वजण चंदगडी शिमगोत्सव असे म्हणतात. चला तर मग पाहूया. होळी हा सण इथे पंधरा दिवस साजरा केला जातो. खेड्यांमध्ये यालाच पाच दिवसांची शिपणी म्हणून साजरी होतात. पुढे जाण्याआधी इथे तुम्हाला एक मी छोटीशी गोष्ट सांगते. होळी किंवा कोणी ह्याला छोट होलिका पण म्हणतात. चला तर मग, एका पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूचा भक्त असलेल्या प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकशिपूने धाडलेल्या होलिके देवतेचा श्री विष्णू देवाने वध केला होता. होलिकेला वर होता की तिला अग्नी जाळू शकणार नाही, परंतु प्रल्हादाला जाळण्यासाठी तिने त्याला मांडीवर घेऊन अग्निकुंडात प्रवेश केला. प्रल्हाद बचावला व होलिकेचे दहन झाले, अशी आख्यायिका प्रचलित आहे. अशा प्रकारे हिंदूंच्या इतर सणाप्रमाणे होलिका दहन देखील वाईटांवर चांगल्यांचा विजयाचे चांगले प्रतीक आहे. वाईट गोष्टींवर विजय मिळवणे ह्या सणाची व्याख्या आहे. हा सण फाल्गुन महिन्याच्या शेवटच्या दिवशी साजरा होणाऱ्या लोकोत्सवाला फाल्गुन उत्सव किंवा दुसऱ्या दिवशी सुरू होणाऱ्या आगमनानिमित्त वसंत गमनोत्सव असे म्हणतात. होळी हा एक रंगांचा सण आहे. त्या दिवशी सर्व लोक आपापसातले मतभेद, राग, भांडण तंटे विसरून एकत्र येतात. ह्या दिवशी जंगलामध्ये किंवा आदल्या दिवशी सावरीच्या झाडाचे किंवा मिळेल ते मोठे लांबसडक वृक्ष वाजत गाजत आणले जाते व नंतर ते गावातील चव्हाटा किंवा मध्यवर्ती ठिकाणी त्याला विविध पानाफुलांनी, फळांनी, हळद कुंकू, गंध वाहून उभारणी केली जाते. रोज कोणी ना कोणी कोणाचे सल्ले ऐको ना ऐको, पण ह्या दिवशी मात्र एकमेकाचे संगनमनाने, हुकुमाने येथे मते ऐकली जातात. होळी पूजनापासून ते रंगपंचमीपर्यंत येथे रीतिरिवाजाप्रमाणे अनेक पारंपरिक खेळ खेळले जातात. खेड्यांमध्ये याला पाच दिवसाची शिपणी असे म्हणतात. तसेच हीच शिपणी चंदगडमध्ये पंधरा दिवस साजरी केली जाते.
ह्या दिवशीला होळीला पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. इथे एकमेकांना चिडवून बोंब मारून प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतला जातो. तसेच गाराणे घालून रीतसर विधिपूजा केली जाते व प्रार्थना केली जाते की काही वाईट होऊन गेले असेल किंवा पुढे होणार असेल तर तुझ्या पोटात घालून घेऊन सर्वांचे भले कर. दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरी केली जाते. ह्याला येथे धुरवड असे म्हटले जाते. कोणताही रंग न वापरता नुसता धुरळा किंवा माती घेऊन साजरा केला जातो. अरे चंदगडकर आहे, आम्ही धुरळा तर होणारच. बघा पुढे.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित वरा तुझ.
देवा संता अनंता गणेशा सतरी भाविरी निंगा जैना स्वरूपा कामान्न देवता ह्या बाळगोपाळांनी सालाबादप्रमाणे तुमची सेवा केलेली आहे. ह्या सेवेमध्ये मंत्र्यांनी क्रियाने काय असेल, चूक अपराध काय केली असेल ती क्षमा करून त्यांनी केलेल्या सेवेला सगळ्यांना मान्यता देऊन सगळ्यांच्या कृपा दिसून त्यांच्या अखंड सेवा करून घ्या. पार्वतीपती शिवा
हर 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 महादेव.
जे असेल ते मला माहीत नाही.
माता गणेशा श्री भौरी चौबा निंगा जैना गिरामचा दिवाण मान्य तुमचे कल्याण कर जगून प्रेमान कर. देवा गणेशा सत्री भौरी चौबा निंगा जैना गिराम बाळगोपाळांनी भरलेलं फळ आणि पाच नारळ तोरण दिले ते मान्य करून घ्या, कल्याण करून अजून प्रेमान कर.
आणि एक.